नमस्कार, varsha's cakes & artsy सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे सोया चंक्सची मसाला ग्रेव्ही. सोया चंक्सलाच सोया बडी पण म्हणतात. सोया चंक्समध्ये खूप सारे प्रोटीन असतात. जेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीच भाजी शिल्लक नसते अशावेळी आपण ही झटपट ग्रेव्ही बनवू शकतो. हॉटेलच्या ग्रेव्हीपेक्षा पण छान बनते, अगदी नॉनव्हेजला टक्कर देणारी भाजी बनते, खायला खूप टेस्टी आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. सोया चंक्सची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे 1 कप soyachunks घेतलेले आहेत. हे मिनी soyachunks आहेत. तर साईडला एका पातेल्यामध्ये अर्ध पातेलं मी पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी आणि पाण्यामध्ये 1 चमचा मीठ घालूयात. पाण्याला उकळी आली की हे सोयाबीन आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चांगलं 5 मिनटं उकळू द्यायचं आहे आपल्याला पाण्यामध्ये. हे पाणी उकळत असतानाच पाण्याला वरती झाग येतो, तो आपण काढून घेऊया, कारण सोयाबीनचा जो उग्रपणा असतो ह्या पाण्यामध्ये असतो, तर आपण काढून घेऊयात. आणि सोयाबीन उकळत असतानाच आपल्याला हे सोयाबीन चांगलं फुगून येतं आणि चांगलं सॉफ्ट होतं. आता हे 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण एका चाळणीवर काढून घेऊयात. तर हे काढल्यानंतर पाणी खाली येतं, पण इथे आपण थंड पाणी घालून त्याची कुकिंग प्रोसेस थांबवणार नाहीत. तर आपण इथे नॅचरली 10 मिनटं वेट करूयात की 10 मिनटं झालेले आहेत, 10 मिनटांनी थंड झालेलं आहे आणि हे सगळं पाणी आपण काढून घेऊयात. याच्यामध्ये बघा भरपूर सारं पाणी आहे. हे जर पाणी राहिलं सोयाबीनमध्ये तर ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला सोयाबीनची टेस्ट लागत नाही, त्यामुळे जेवढं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, व्यवस्थित हाताने पिळून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित सगळं मी सोयाबीनचं पाणी असं काढून घेतलेलं आहे आणि आता एका पॅनमध्ये आपण ते चांगलं परतून घेऊयात. आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे मी आणि इथं सोयाबीन सगळं आपण त्या तेलामध्ये घालून घेऊया. 5 मिनटं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे आणि असं सोयाबीन परतलं की त्या ग्रेव्हीमध्ये चांगलं सोयाबीनची टेस्ट येते आणि सोयाबीनचा कच्चेपणा पण निघून जातो. हे बघा त्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि 5 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथं सोयाबीनला आपण मॅरिनेशन करणार आहोत आणि त्या मॅरिनेशन केल्यामुळे सोयाबीनला मीठ तिखट आणि सगळी चव व्यवस्थित छान येते. तर इथे आपण मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, काश्मीरी मिरची इथं वापरलेली आहे मी आणि बेडगी मिरची 1 चमचा घेतलेली आहे, अर्धा चमचा धनिया पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, जिरा पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर इथे आपल्याला अर्धा ते पाऊण कप दही पण घालायचं आहे. दही घातल्यामुळे ग्रेव्हीला एकदम छान टेस्ट येते, परंतु एक लक्षात ठेवायचं आहे की दही हे ताजं असावं. जर आंबट दही घातलं तर आपली ग्रेव्ही आंबट होऊ शकते, त्यामुळे ताजंच दही वापरायचं इथं. आणि 15 मिनिटांसाठी प्लेट झाकण ठेवून आपल्याला थोडंसं साईडला ठेवून देऊ.
आणि आता आपण वाटण करूयात. वाटणासाठी मी इथं 2 कांदे घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की कांदा घालून आपल्याला चांगला चांगला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकलं कारण कांदा लवकर मग शिजतो, चांगला लवकर आपल्याला सॉफ्ट होतो. आणि त्याच कांदा परतत असतानाच मी काही लसूण आणि आलं परतत आहे. आणि इथे आपल्याला 2 साबूत मिरच्या घेतलेल्या आहेत मी, 2 बेडगी मिरची आणि 2 लाल मिरची घेतलेल्या आहेत. तर इथे मिरचीचा फ्लेवर चांगला ग्रेव्हीमध्ये छान येतो, त्यामुळे साबूत मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भाजीला कलर पण चांगला येतो. तर आता हे चांगलं आपण परतून घेऊयात. इथे मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. कोथिंबीरमुळे आपल्या वाटणाला छान टेस्ट येते, त्याच्यामुळे ग्रेव्ही छान टेस्टी बनते. तर चांगलं व्यवस्थित हे वाटण परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर कांदा चांगला सॉफ्ट होतो. झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि इथं आपल्याला जरुरी पाणी घालून एका मिक्सरच्या भांड्यात घालून जरुरी पाणी घालून आपल्याला चांगली त्याची पेस्ट बनवायची आहे. ही बघा पेस्ट तयार आहे आपली. आणि मग आता आपण भाजीसाठी ग्रेव्ही बनवण्यासाठी एक कढई ठेवूया. कढईत गरम 2 चमचे तेल घालूया. 2 चमचे तेल गरम झालं की 1 चमचा जिरं घालून घेतलं. जिरं तडतडलं की काही खडे मसाले घातलेले मी, तमालपत्र घेतलेलं आहे 2-3, 2 मिरी, 2 लवंगा, 2 ग्रीन विलायची आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथं मी वाटण घालून घेतलं, आपलं वाटण केलेलं. आणि थोडा अर्धा चमचा अर्धा टोमॅटो पण घालून घेतलेला आहे. आणि हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित. आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. वाटण चांगलं परतलं गेलं की आपल्या ग्रेव्हीला छान टेस्ट येते, छान कलरसुद्धा येतो आणि छान टेस्टी होते ही ग्रेव्ही. आता इथं मसाले घालून घेऊया थोडेसे. लाल मिरची पावडर, इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेले आहे, त्यामुळे जास्त तिखट नसते. आणि चिकन मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि हळद घातलेली आहे इथं. आणि आपण मॅरिनेशन केलेलं सोयाबीन पण घालून घेऊयात. पण यावेळेस आपण सोयाबीन घालताना, मॅरिनेशन केलेलं सोयाबीन घालताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, कारण मग दही आपलं कधी खराब होऊ शकतं इथं, त्यामुळे. आणि व्यवस्थित दही त्याला पण तेल सुटायला लागतं. चांगलं दही परतलं, हे सोयाबीन चांगलं परतलं गेलं की इथं आपण पाणी घालणार आहोत. हे पाणीसुद्धा आपल्याला गरमच घालायचं आहे, त्यामुळे एकदम छान ग्रेव्हीला टेस्ट येते आणि छान चवदार भाजी होते, एकदम टेस्टी लागते, सुपर टेस्टी आपली सोयाबीनची भाजी तयार होते.
मी जरुरी पुरतं जेवढं लागेल तेवढे आपल्याला ग्रेव्हीला इथं पाणी घालायचं आहे. मला अशी मध्यम स्वरूपाची ग्रेव्ही करायची आहे म्हणून मी 1 ते 1.5 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. तर इथं कसुरी मेथी पण मी घालून घेतलेली आहे, 1 चमचा हातावरच क्रश केलेले आहे. तर कसुरी मेथीमुळे एकदम छान टेस्ट येते ग्रेव्हीला, कोणतेही ग्रेव्हीला कसुरी मेथीमुळे छान टेस्ट येते. आणि इथं 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. हे बघा 5 मिनिटं झालेली आहे, झाकण काढलेलं आहे. छान आपली ग्रेव्ही तयार आहे, व्यवस्थित छान कलर आलेला आहे, छान थिकनेस व्यवस्थित झालेली आहे ग्रेव्हीची. ही भाजी तुम्ही डब्यालाही देऊ शकता. आता आपण सर्व करूयात. तुम्ही इथे बघू शकतात किती छान आपली सोया चंक्सची ग्रेव्ही तयार आहे. भाजी बघता क्षणी खावीशी वाटेल हो ना. अशी सुपर टेस्टी भाजी, तिचा कलर टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे. तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, खाली बेल दिलेली असते त्यालाही हिट करा, त्यामुळे माझ्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. परत भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.